आणि यावर भाजपानं काय उत्तर दिलेलं आहे ती प्रतिक्रिया पाहूयात.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांची ओळख एक देव माणूस म्हणून आहे आणि विरोधी पक्षातले सुद्धा आमदार, खासदार, कार्यकर्ते त्यांना त्याच भूमिकेतून आदरानं त्यांच्याकडे पाहतात. आता वेगळा पक्ष असेल तर वेगळी भूमिका मांडावी लागते, आम्ही समजू शकतो. पण खासदार प्रणिती शिंदे खासदार झाल्या, शुभेच्छा त्यांना, पण महिनाभर कसली वाट पाहत होतात तुम्ही? निवडणूक पूर्ण होऊन आता महिना व्हायला आला. जर तुमच्या आरोपामध्ये तथ्य काही आहे तर महिनाभर का गप्प बसलात? कोणी तुमचं तोंड शिवलं होतं का? कुठे तक्रार केली नाहीत? आज आपण बोलतात त्यावेळेस का नाही बोललात? म्हणजे महाराष्ट्राला, महाराष्ट्राच्या जनतेला हे काँग्रेसचे नेते किती गृहीत धरतात पहा. लोकसभेच्या निवडणुकीत देखील असाच खोटा धादांत प्रचार केला, संविधान बदलणार, संविधान बदलणार, आणि हा खोटा प्रचार करून पाकिस्तानचे झेंडे नाचवत हे निवडून आले सगळे. महाराष्ट्राची जनता हे कधीही विसरणार नाही. त्याच्यामुळे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांबद्दल एक राजकीय भूमिका, तुमच्या पक्षाची भूमिका म्हणून तुम्ही जरूर आरोप करा, पण अशा प्रकारचे गंभीर आरोप करत असताना महाराष्ट्राची जनता आणि हा महाराष्ट्र पक्ष म्हणून तुम्हाला कधीही माफ करणार नाही.